नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर्सी गाई वर्सेस HF गाई, तर या दोन लोकप्रिय गायांविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. या दोन गायांमध्ये आपण तुलना करणार आहोत. या दोन गायांमध्ये आपल्याला जास्त फायदेशीर गाय कुठली असू शकते किंवा कुठली गाय ही आपल्याला त्या ठिकाणी तोटे देऊ शकते, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. त्यासोबतच मित्रांनो, या दोन गायांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला जास्त दूध देणारी गाय कुठली असू शकते, त्यांच्यामध्ये त्यांच्या दुधाची जी क्वालिटी आहे ती कुठल्या गायीची श्रेष्ठ असू शकते, आपल्याला या दोन गायांमध्ये त्यांची जी चाऱ्याचा जो काही खर्च आहे तर तो त्या ठिकाणी किती येऊ शकतो, किंवा आपण या दोन गायांमध्ये त्यांची रोग सहन करण्याची जी काही शक्ती आहे तर ती कशा प्रकारे असू शकते, तर या गोष्टी आपल्या या सर्व दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी माहिती असणे हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच चांगले असे फायदे त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि या विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत की आपल्याला या दोन गायींमध्ये सर्वात फायदेशीर गाय त्या ठिकाणी कुठली असू शकते. मित्रांनो, या विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया की आपल्याला दुग्ध व्यवसायासाठी कुठली गाय ही जास्त फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक आहेत त्यांच्यासोबत देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की जर्सी गाई आणि HF गाई त्या ठिकाणी आपण ओळखायची कशी. तर यामध्ये मित्रांनो, जर्सी गाई जी असते तर तिचा कलर जो असतो तर तो तपकिरी असतो किंवा तांबट पिवळसर त्या ठिकाणी आपल्याला रंगाची ही गाय पाहायला मिळते. तिच्या नाकावरती त्या ठिकाणी आपल्याला काळा टिपका किंवा काळे नाक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपली जी HF गाय असते तर तिचा जो कलर असतो तर तो पांढरा किंवा काळा किंवा दोन्ही जे कलर आहेत तर ते त्या ठिकाणी एकत्रितपणे मिक्स अशी ही आपली HF गाय आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आता आपण पाहूया की या दोन्ही गायींमध्ये आपल्याला दुधाची जी काही गुणवत्ता आहे किंवा दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते किती व कसे असू शकते. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर जर्सी गायीविषयी माहिती घ्यायची ठरली तर मित्रांनो, त्या ठिकाणी जर्सी गाईचे दूध सरासरी आपल्या इकडे 12 लिटर, 15 लिटर ते 25 लिटरच्या आसपास हे आपल्याला पाहायला मिळते.
आणि या जर्सी गाईची जी काही फॅट असेल तर ती देखील आपल्याला साधारणतः 4 ते 5च्या दरम्यान त्या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपण जर HF गाईच्या बाबतीत त्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मित्रांनो, HF गाईचे जे काही दुधाचे उत्पादन असेल तर ते त्या ठिकाणी आपल्या इकडे साधारणतः 25-30 लिटर ते 40 ते 45 लिटरपर्यंत आपल्याला या HF गाईचे उत्पादन त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मित्रांनो, आपण जर HF गाईच्या फॅटबद्दल जर बोलायला गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला 3 ते 4च्या दरम्यान या HF गाईची फॅट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपण जर या दोन्ही गायांच्या आकार असेल किंवा त्यांचे वजन असेल त्याबाबत जर माहिती घ्यायला गेलो तर त्या ठिकाणी जर्सी गाईचे जे काही वजन असेल किंवा तिचा जो आकार असेल तर तो त्या ठिकाणी मध्यम साईजचा आपल्याला पाहायला मिळतो आणि तिचे वजन साधारणतः 350 किलो ते 500 किलोच्या दरम्यान त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच आपण जर HF गाईच्या बाबतीत त्या ठिकाणी बोलायला गेलं तर यामध्ये मित्रांनो, या गाईची आकार हा त्या ठिकाणी आपल्याला मध्यम ते मोठ्या स्वरूपाचा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच या गाईचे वजन साधारणतः 400-450 किलोच्या पुढे ते 600 ते 650 किलोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी या HF गाईचे वजन हे पाहायला मिळते. मित्रांनो, या दोन्ही गायींच्या जर चाऱ्याबाबत माहिती घ्यायची ठरली तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जर्सी गाईसाठी चारा जो आहे तर तो त्या ठिकाणी कमी प्रमाणात लागतो आणि HF गाईमध्ये आपल्याला चारा त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये या गायींना त्या ठिकाणी आपल्याला वापरावा लागतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की या दोन्ही गायांमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती आणि त्यांचा जो काही देखभालीचा खर्च आहे तर तो कशा प्रकारे असू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, जर्सी गाईमध्ये जर आपण बोलायला गेलं तर त्यामध्ये जर्सी गाईची जी रोगप्रतिकार शक्ती असते ती HF गाईच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, या जर्सी गाईमध्ये आजारी पडण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते त्या ठिकाणी आपल्याला खूपच कमी पाहायला मिळते. त्या तुलनेत मित्रांनो, आपण जर HF गाईमध्ये पाहायला गेलं तर HF गाईमध्ये तिची जी काही रोगप्रतिकार शक्ती असते तर ती त्या ठिकाणी कमी असते आणि या HF गाईमध्ये त्या ठिकाणी आपल्याला वारंवार आजारी पडण्याचे प्रमाण असेल किंवा त्यांना मस्टायटिस सारखा आजार असेल तर तोही त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात आपल्याला या जर्सी गाईच्या तुलनेत पाहायला. त्यामुळे साहजिकच मित्रांनो, आपल्याला जर्सी गाईच्या तुलनेमध्ये HF गाईचा जो काही डॉक्टरचा खर्च असेल किंवा मेडिसिनचा त्या ठिकाणी खर्च असेल तर तो या जर्सी गाईच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या दोन्ही गायांसाठी जर आपण वातावरण किंवा हवामानाबद्दल जर त्या ठिकाणी बोलायचं असेल तर यामध्ये मित्रांनो, जर्सी गाई ही आपल्या इकडे असणारे जे काही वातावरण आहे तर त्यामध्ये सहजच त्या ठिकाणी आपल्याला सूट होताना पाहायला मिळते. परंतु मित्रांनो, HF गाईच्या बाबतीत त्या ठिकाणी आपल्याला त्यांना हिवाळ्याच्या दिवसामध्ये म्हणजेच त्यांच्या शरीरासाठी थंड वातावरण जर असेल तर त्यांना ते अतिशय सुटेबल असते. परंतु उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या गायांमध्ये त्यांना अनेक प्रकारच्या समस्या या आपल्याला पाहायला मिळू शकतात.
त्यामुळे मित्रांनो, आपल्या इकडच्या जर वातावरणामध्ये आपल्याला योग्य अशी त्या ठिकाणी गाय निवडायची असेल तर त्यामध्ये जर्सी गाई ही आपल्याला जास्त फायदेशीर ही राहू शकते. म्हणजेच मित्रांनो, आपण जर HF गाई आणि जर्सी गाई यांच्यामध्ये जर थोडक्यात त्या ठिकाणी सांगायचे म्हणजे आपल्याला जास्त दुधाची जर गाई पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपण HF गाई त्या ठिकाणी पाळू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्याला जर कमी चाऱ्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये जर मीडियम साईजची त्या ठिकाणी गाय पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपण जर्सी गाईकडे वळू शकतो. तसेच मित्रांनो, या दोन्ही गायांमध्ये जर आपल्याला त्यांना चारा कमी लागत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जर्सी गाय फायदेशीर राहते. परंतु आपल्याला जर दुधाचे उत्पादन चांगल्या प्रमाणामध्ये पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला HF गाई ही जास्त फायदेशीर राहते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला जर या दोन्ही गायींमध्ये त्यांच्या दुधापासून बनवणारे प्रॉडक्ट्स असतील तर या दोन्ही ठिकाणी या दुधापासून जे काही प्रॉडक्ट्स बनतात ते अगदीच सारखे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये आपल्याला कुठलाही त्या ठिकाणी डिफरन्स हा पाहायला मिळत नाही. तसेच मित्रांनो, एकंदरीत खर्चाच्या बाबतीत जर आपण त्या ठिकाणी पाहायला गेलो तर यामध्ये मित्रांनो, HF गाईला तिच्या दुधाचे उत्पादन जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी तिचा जो खर्च आहे तर तो त्या ठिकाणी थोडासा जास्त आपल्याला पाहायला मिळतो. पण त्याच तुलनेमध्ये जर्सी गाईचे दुधाचे उत्पादन कमी असल्यामुळे तिच्यावर होणारा जो काही खर्च आहे तर तो देखील त्या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या इकडच्या वातावरणाच्या हिशोबाने जर पाहायला गेलं तर जर्सी गाई आपल्या इकडे त्या ठिकाणी जास्त लवकर सेट होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. परंतु HF गाईमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्याला त्यांना या वातावरणाचा त्या ठिकाणी त्रास झालेला हा आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपण जर या HF गाई आणि जर्सी गाई या दोन्हींच्या आयुष्य काळाबद्दल जर त्या ठिकाणी बोललो तर यामध्ये मित्रांनो, जर्सी गाईचे एकंदरीत जे वय आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी जास्त पाहायला मिळू शकते HF गाईच्या तुलनेमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर्सी गाई व्हर्सेस HF गाई यामध्ये आपल्याला कुठली गाय ही जास्त फायदेशीर असू शकते, आपल्याला दुधाचे उत्पादन कुठली गाय जास्त देऊ शकते, फॅट असेल किंवा त्यांची SNF असेल त्या गाईचा कुठल्या गाईचा त्या ठिकाणी आपल्याला जास्त पाहायला मिळतो, फीडचा जो काही खर्च असेल तो आपल्याला कुठल्या गायीमध्ये कमी येऊ शकतो किंवा आपल्या इकडच्या वातावरणामध्ये जास्त सूट होणारी जी काही गाय असेल तर ती कुठली असू शकते, तर या विषयाची आज आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपला हा दुग्ध व्यवसाय जास्त काळ त्या ठिकाणी टिकवायचा असेल किंवा आपल्याला त्यामधून जास्त प्रॉफिट मिळवायचे असेल तर या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या आपण दोन्ही गायींबद्दल त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे, आशा करतो की आपण नक्कीच आपल्याला सुटेबल अशी त्या ठिकाणी गाय आपण निवडाल. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.